श्री ओसवाल सीड्सचा शेळगाव थंडी इथं सोयाबीन राधिका पीक पाहणी कार्यक्रम. धर्माबाद तालुक्यातील व नांदेड जिल्ह्यातील शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी ओसवाल कंपनीच्या राधिका सोयाबीन बियाण्यांची पेरण्यासाठी निवड केली आहे. आपण प्रत्यक्षरित्या शेळगाव थंडी येथील प्रगतशील शेतकरी शंकर नागनाथ पाटील राजुरे, माजी सरपंच यांच्या शेतीची पाहणी करावी. त्यांनी ओसवाल राधिका सोयाबीन वाणाची निवड केली होती. हे वाण लवकर पंच्याण्णव ते शंभर दिवसात येणारं असून वजनदार व एकसमान टपोरे दाणे असणारं वाण आहे. रोगप्रतिकारक शक्ती चांगली असलेले, विशेष म्हणजे हळद्या रोगास सहनशील असणारं वाण आहे. भरपूर शेंगाचे प्रमाण वाण आहे. कमी व अधिक पावसात येणारं वाण आहे. तरी आपण राधिका वाणाची जास्तीत जास्त पेरणी करावी असं मार्गदर्शन कंपनीचे ए एस एम साईनाथ मोरे यांनी मार्गदर्शन कार्यक्रमात केले व कार्यक्रमाचं प्रास्ताविक आर एम कैलासिनकर यांनी केले. याप्रसंगी उपस्थित प्रगतशील शेतकरी संजय विठ्ठलराव रामपुरे, माजी सभापती संचालक चंद्रकांत लक्ष्मण लिंगमपल्ली, सरपंच रुक्माजी चंद्र मांबडे, ग्रामपंचायत सदस्य विनोद हनुमंतराव रामपुरे, ग्रामपंचायत सदस्य गंगाधर मारुती लिंगमपल्ले, निळकंठ रमेश रामपुरे, दयानंद घोरपडे, सूर्यकांत लिंगमपल्ली, हरेराम लिंगमपल, गजानन पाटील जाधव, बजरंग पाटील कदम, दादाराव सर कदम माष्टी, बळवंत मारुती पाटील दिडशेरे, मध्यवर्ती बँकेत मॅनेजर लक्ष्मण इरबा रोंटेवार, कैलास रघुनाथ दिडशेरे, गंगाधर रामराव दीडशे, सतीश संजय बोंबले, गण भगवान गणपती पाटील व हनुमंत पाटील बोंबले, संचालक जय हनुमान कृषी सेवा केंद्र शेळगाव व पाटोदा थडी, मोकली, बाबळी, माष्टी, मंगनाळी, पांगरी, कुंडलवाडी, शेळगाव थडी या गावातील शेकडो शेतकरी बांधव व कंपनी प्रतिनिधी मुंजाजी भोपे, परभणी प्रतिनिधी व एम डी ओ श्रीनिवास पांढरे, संतोष गादेवाड, जीवन राठोड इत्यादी उपस्थित होते. D S P news live Dharmabad प्रतिनिधी सूर्यकांत पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.